नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 5610 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 11,700 रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 11,000 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,350 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती गंगाखेड, जिल्हा परभणी या ठिकाणी आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमीचा दर आहे 9,300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,000 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9,700 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती पालम, जिल्हा परभणी या ठिकाणी आवक आलेली 50 क्विंटल. कमीत कमीचा दर आहे 10,051 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर ही 10,051 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,051 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली 6 क्विंटल. जास्तीचा दर आहे 9,500 रुपये क्विंटल.